डुबुक.
मम्मा, दारू पडून जा.
हे बाब्या, बाब्या, बाहेर नाही टाकायचं. इकडे टाक, वर वर टाक, वर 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 वर. डुबुक, अय्यो डुबुक. तिकडचे तिकडचे आण ना, पिंक पिंक पिंक. हा, आता बघ तिथे पिंक आहे, रेड आहे, सगळे आण. जा आण. जा पळत. बाहेर नाही टाकायचे, ते मारतात आपल्याला. तिथे टाक, ह्याला मारायचा. अयो, बघ, त्या बॉलला मार, त्या बॉलला मार, तिकडे मार. ए, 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 ए. हा. इकडं नाही, इकडं नाही, चल बाहेर तू.